चला, गुड मॉर्निंग दोस्तांनो, शुभ सकाळ. बघा आता उन्हाचा तडाखा वाढलाय, हाय का नाही ग? उन्हाचा तडाखा वाढलाय का नाही ग?
ऊन आहेच की आता काय.
कसं काय वाढलं एवढं ऊन? लय ऊन वाढलं जानेवारी महिन्याचं. काय घामा घाम होतंय. आणि एवढी अला एवढं नटून तटून कुठं जायची तयारी चालली लक्का गावात?
चालले गावात. हो.
काय भानगड आहे गावात ग?
आज गावात आमच्या गावचे पोलीस पाटील हनुमान सलोंकर यांच्या मुलांचे घाण आहे.
हा.
लग्नाचा घाणा.
हा, तरी मी म्हणलं होतं बरं का, काहीतरी आहे बरं का, वाचतो या. मग?
त्यासाठी बघा घागराचं आमंत्रण आणाय आलंय आम्हाला, त्यासाठी आम्ही चाललोय बघ हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला.
होय?
हा.
म्हणजे आता तिथं तुला आमंत्रण आलंय होय?
मग काय.
अला, मी बी येतो मग, तुला घालवत मग.
मग आता नको तुम्ही.
माझं काय काम आहे तिथं आपण?
सोबत नको का?
चला तर मग तुम्ही बी यायला बसतो ना बरं का. आम्ही जाणार आहे आता बघा गाव दुधेबावी, तालुका फलटणमध्ये आमच्या गावचेच पोलीस पाटील यांच्या हळदी कुंकाला आमंत्रण मिळालं, निमंत्रण हिला मिळालेलं आहे. तिथं गेला तुम्हाला बघायच गावल पुढं. त्यांनी खास आपल्याला फोनद्वारे, कॉलद्वारे निमंत्रण दिलेलं आहे आपल्याला. असून द्या, काही अडचण नाही. पण एक गावची गावात जर आपल्याला एखाद जर प्रतिष्ठित माणूस आपल्याला जर व्यक्ती आपल्या जर म्हणत असेल निमंत्रण आहे तुम्हाला या, तर जायला काय अडचण तर आमची कारभार आमची जोडी कशी आहे तेवढी सांगा.
तर चाललंय. नाही.
आणि कसा काय पुढचा कार्यक्रम होते ते मला दाखवतो. आणि कालचं लग्न हो, कालचं लग्न महत्वाचं तुम्हाला दाखवता आलं नाही बरं का मला.
पूर्ण बघा.
काय झालं माहिती आहे का, आमच्या मित्राला लय जोरात लग्न झालं आणि त्या धावपळीत मला व्हिडिओज काढायचा आलं राहिलं नाही. आहे का नाही ग? मी बी वाज पळापळ करत होतो. त्या टाकलं बरं का इंस्टाग्रामला काय व्हिडिओ, काय व्हॉट्सअपला टाकलं स्टेटस, तुम्हाला बघितलं असेल बघा. ज्यांनी ज्यांनी माझं नंबर माहिती आहे माझा, आहे का नाही, त्यांनी स्टेटस माझं बघितलं ते जवळजवळ 800-900 स्टेटस माझं जण बघते ती, मग त्यांना माहिती आहे हा, म्हणजे जोडी महत्वाची बघायला गावली त्यांना ग.
लग्न कसं झालं. नवरा
बाकी नाही काय. हा, तर अशी जोडी तुम्हाला ही बी दाखवायची मी प्रयत्न करीत ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून.
चला.
तर हिला लय घाई झाली अहो, कारण माघारी बी काम करायचं आहे मला.
मग काय
आणि ही जी धावपळ होती मला माहिती नाही बरं का. आणि हिला मी ह्याची माफी मागतो मी बरं का. असून दे, मी तुला ताप देतोय असं तुला वाटत असेल.
नको. चला.
बरं, कारपू कुठे तुझं डोक्याला बांधाय घ्या.
कुठं गावात तर जायचंय, कशाला करपू?
बरं चला, भेटूया आपण आता गावातच. आणि चला, ओके डन. चला, ही ठेवा लागेल की.
ठेवायचा.
हो, ही ठेवायचं. बघा बघा, मी निघालोच लगेच. मीच जणू का नवरदेव झालो, घोड्या बसाय निघालोय मी, असं हिला म्हणायचंय.
मग काय तर गावाचं
हो, हे बॉक्स आता आपल्याला कुरिअर द्यायचंय ना, हे बॉक्स आणून टाकलं तिथं. हो, हे खारवड तुम्हाला दाखवतो जात जात, ठेवा ती. तर अशा ठिकाणी बघा आता गावचं बी आमंत्रण यायला लागले बरं का मला आता. असू द्या. अहो मासा महत्वाचं म्हणजे आमचं खास म्हणजे <laughs> हे येतं ती आमचं व्हिडिओ बघते ती. अहो असं बघा मस्तपैकी खारवड कोणा पाहिजे तर बरं घेऊ शकता तुम्ही बरं का. हां.
इकडे हो, इकडून जाऊ, इकडून जाऊ.
आम्ही दिसतोय का बघ.
आम्ही सगळे दिसलो पाहिजे.
गेला उदरी बाई, गेला उदरी बाई, गेला उदरी पायाला, गेला उदरी पायाला. नारळाला दोघांनी हात लावा.
तो आहे की.
इधर हाता तुझ्या. तुकानाना दिसतो नाही का?
इकडं आहे की व्हायचं.
परी दिसते का आमची? ये इकडे, इकडे, इकडे बघ.
काढू का?
कॅमेऱ्याकडे बघ की.
चालूच आहे की.
कसं क्लिक कर
हार्दिक हार्दिक स्वागत वावरे पाहुणे.
कर नाही.
तू कर की. एक मिनिट. हळदी कुंकू.
तुळशीचं आहे. तिकडे बी मंडप आहे हा.
हो हो हो. आहे की.
दोघांचं दोन आहेत.
हा, हे बघा, हे आमच्या पाटलांचं घर आहे बघा हे. आणि इथंच हळदी कुंकाचा कार्यक्रम झालेला आहे बघा. आता तुम्ही बघू शकता, इकडे गाण्याचा कार्यक्रम आहे. दाखवतो पुढे मी. हा, देवाऱ्या होय, देवारा नाही नो. त्यांना बी तिथं हळदी कुंकू लावायचं का नको?
असणारीला लाग पान.
हाय की, असू दे दिदी.
नार करीत देवा.
हाय की, हाय की.
देवा, नार करीत देवा देवा देवा.
हाय, तुम्ही बी आला या.
देव माझ्या ना भैरुवान वान, त्यांनी चली कन्या आली, त्यांनी चली
होय, काढते घेतला तर.
काय?
घेतला काढ. गाणे म्हणलं काढ की. मी नाही कडे.
का?
काढ की तू घेतला. बंद करून उशीर चाललाय.
गाणी घेऊ का?
हा, गाणे सगळी. का मी धरू?
धरा धरा तुम्ही.
तिथं बी हळदी कुंकू आहे, तिथं बी जात आहे बघ.
हाय हाय आजी, आजीचं गाणे खाऊन द्या. आजी, आजी गाणे खाऊन द्या. नाही, सोर सोर आजी चांगला इथं.
बाबा देणार
असं गाणं जीवराईला वईला, तिळ तांदुळा नादन वदन, तिळ तांदुळा नादन वदन, तिळ तांदुळा नादन वदन. माझ्या राघूच्या बाळाईला वईला, ओवी गाते मी आनंदान वदान, ओवी गाते मी आनंदान वदान, ओवी गाते मी आनंदान वदान. अशा साठी जरी बहिणी व बहिणी, पाण्यामध्ये तुझा पाया ग पाया, पाण्यामध्ये तुझा पाया ग पाया, पाण्यामध्ये तुझा पाया ग पाया. देवा धुळोबा बोलाई वई तू, तुझी खचुटी गौंडी राया राया, तुझी खचुटी गौंडी राया राया, तुझी खचुटी गौंडी राया राया. असं नाहुनी धुई निवाईनी, सडका टाकील्या मागायारी वयारी, सडका टाकील्या मागायारी वयारी, सडका टाकील्या मागायारी वयारी. असे साथी जणी बहिणी व बहिणी, जणांनी गड्या नागाई, पाण्याच्या नागयारी वयारी, जणांनी गड्या नागयारी वयारी, जणांनी गड्या नागयारी वयारी, जणांनी गड्या नागयारी वयारी. माझ्या रायाची केली सुई व सुई, माझ्या रायाची केली सुई व सुई. देवा माझ्या कमस्कुबाली व बाली, माझी रावटी शाळे पाशी व पशी, माझी रावटी शाळे पाशी व पशी, माझी रावटी शाळे पाशी व पशी.
असं मांड्या गावी आला वाला, पाणी कशाने लाली लाल व लाल, पाणी कशाने लाली लाल व लाल, पाणी कशाने लाली लाल व लाल. देवा माझ्या कमस्कुबा देवा वाणी, जटा दुबिल्या गोसायानी वयानी, जटा दुबिल्या गोसायानी वयानी, जटा दुबिल्या गोसायानी वयानी.
वर पाहायला म्हणलं घर सुटतंय का नाही?
अगं बाई, कोण नाही घरी.
घर काय आता संग घेऊन नाही जायचा.
अगं बाया बाबा, त्यांना पाणी
मी म्हणते बायसाब कशा दिसना ते, मी म्हणते घरातच्याच वाटते ते. नाही नाही, गेलं की बाया पाणी द्यायला बाया.
मी का कुठे धनु दानावा, कुठे धनु दाना, मी का कुठे धनु दानावा, कुठे धनु दाना. मी का कुठे धनु दानावा, कुठे धनु दाना, मी का कुठे धनु दानावा, कुठे धनु दाना. अशी वलिया अशी वलिया मी का कुठे धनु दानाव, कुठे धनु दाना, मी का कुठे धनु दानाव, कुठे धनु दाना. सुन वरमा सुन मालनवार माई, सुन मालनवार माई, वाट उल्हास माझ्या मनाव, उल्हास माझ्या मना, वाट उल्हास माझ्या मनाव, उल्हास माझ्या मना.
वाट उल्हास माझ्या मनाव, मला उल्हास माझ्या मना, वाट उल्हास माझ्या मनाव, उल्हास माझ्या मना.
अगं ब्लॅक असं रागांच्यात मी बघितली.
असे वलिया असे वलिया तिला कुटीत पाणी सुटावा, कुटीत पाणी सुट, हिला कुटीत पाणी सुटावा, कुटीत पाणी सुट.
अशी वली नाळईद, अशी वली हिला कुटीत पाणी सुट, कुटीत पाणी सुट, हिला कुटीत पाणी सुट, कुटीत पाणी सुट. असं नवऱ्या बाळाच्या अंगी उठ, नवऱ्या बाळाच्या अंगी उठ, नवऱ्या बाळाच्या अंगी उठ, बाळाच्या अंगी उठ, नवऱ्या बाळाच्या अंगी उठ, बाळाच्या अंगी उठ.
घेतलं तिथं.
असं लग्नाच्या महिन्यात, असं लग्नाच्या महिन्यात हिरव्या इरकली झाल्या मागाव, हिरकली झाल्या माग, हिरव्या इरकली झाल्या मागाव, हिरकली झाल्या माग. असं लग्नाच्या महिन्यात, असं लग्नाच्या महिन्यात हिरव्या हिरकली मागल्यात, हिरकली मागल्यात, हिरव्या हिरकली मागल्यात, हिरकली मागल्यात. ज्याची बहीण वरमाई, ज्याची बहीण वरमाई, तिच्या बंधूला घेणं बागव, बंधूला घेणं बाग. ज्याची बहीण वरमाई, ज्याची बहीण वरमाई, तिच्या बंधूला घेणं बाग, बंधूला घेणं बाग, तिच्या बंधूला घेणं बाग, बंधूला घेणं बाग.
बस की खाली पाया पडायला. हळद कुंकूला ताट घे.
ठेवू का सुपारी?
पान सुपारी असं ठेवायचं.
एक फक्त एकदा हातात ताट घ्या, म्हणजे पोट निघेल चांगलं. वाताने वाताने करा, म्हणजे तुम्हाला फोटो पाठवतोय. हा, चालतंय, ओके. काय नाही. आहे की पाठवतो, घे काढा मग. ओके. कुठलं? जाऊ दे, चला. ताई हाय काय? हाय, असं नाही काय अडचण, राहू दे, नाही काय अडचण.
ओके.
आपल्या हातात नेले बरा येतात.
आताशी बसले.
नाव लिहून घे ना पुढे.